हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर आज व ऑफिसवरून आले, मस्त आवरलं सगळ्या घरातली छोटी मोठी कामं करून घेतली आणि चालू केली स्वयंपाकाची तयारी. आज काय स्पेशल? तर आज होतं फिश फिश स्पेशल होते. मच्छी फ्राय, चपाती, राईस आणि डाळ तडका. तर सुरुवातीला मी गॅस लावून गॅस चालू केला आणि राईस लावला कुकरमध्ये. त्याच्यानंतर एक मोठं ताट घेतलं, त्याच्यामध्ये ना फिश फ्राय मसाला टाकला आणि सगळे नाही का छोटे मोठे मसाले जे काय आहेत ते टाकून घेतलं. मीठ, लाल तिखट, मच्छी मसाला, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकली. आणि हे आता मी व्यवस्थित असं त्यामध्ये पाणी टाकून, थोडंसं आपलं पाणी टाकून त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळी मी ज्यावेळेस येते ना घरी, तर संध्याकाळी आठ वाजतात. वाजल्याच्या नंतर मी घरातलं सगळं आवरायला तयार करते, आवर मला जवळजवळ अकरा साडे अकरा होतात सगळं घरातली कामं होऊस्तोवर. त्याच्यानंतर मग हे मस्त फिश जे होते मी वॉश करून घेतलेले, त्यामध्ये हा सगळा मसाला व्यवस्थित लावून घेतला. तोपर्यंत इकडे शिट्ट्या होतच होत्या भाताच्या. हे बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो, मी अर्धा पाऊण तासामध्ये संपूर्ण स्वयंपाक उरकते. आणि त्यानंतर हे सगळे मासे वगैरे मी सगळा छानपैकी मसाला वगैरे लावून घेतला त्याला आणि हँडवॉश केला. इथं बघितलं तर इकडं भात झाला होता आपला. आणि मग मी पीठ मळायला घेतलं. आणि याच्यापेक्षा सोपी पद्धत कुठेच नाही पीठ मळण्याची. हे बघू शकता तुम्ही. मस्त पाणी ओतलं त्यामध्ये आवश्यकतेनुसार आणि गोळा घेतला. आणि बघू शकता जरा नाही लागला. मी लगेच नाही का हे गोळा जे आहे तो मळून घेतला. कारण मी आहे ना इथं अंदाजे म्हणजे नाही का तुम्हाला जर अंदाज नसेल ना समजत तर तुम्ही दोन वाटी पीठ घेतलं ना तर एक वाटी पाणी घ्यायचं आणि मीठ टाकायचं. तर इथे मी अंदाजानुसारच पीठ घेतलं आणि अंदा अंदाजानुसारच नाही का पाणी घेतलं, कारण मला आता खूप अंदाज आला आहे त्याचा म्हणून. आणि इवन आम्ही दोघंच असतो ना, तर आम्हाला चार चपात्या खूप होतात, म्हणून मग मी हे चार चपात्याचंच पीठ मळून घेतलं होतं. हे बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत पीठ मळण्याची खरंच कुठेच नाही आहे. त्याच्यानंतर इकडे माझा गॅस झालं होतं. हे बघू शकता, मस्त त्याला तेल वगैरे लावून घेतलं मी गोळ्याला आणि परत एकदा नाही का त्याला मळून घेतलं. का तर नाही का चपात्या एकदम लव लव असं मऊ लुसलुशीत वगैरे होतात. आणि परत मी पाळपोट घेतलं, त्याच्यावर पण मस्त तेल लावून नाही का त्याला मळून घेतलं आणि त्याला त्याचे गोळे करून घेतले, कारण चार चपात्या हा चहा चपात्याचा नाही का मला एकदम परफेक्ट अंदाज नाही का.
बरोबर तेवढं मापात पीठ घेते आणि बरोबर चार चपात्या होतात, कमी पण होत नाही जास्त पण होत नाही. हे बघू शकता तुम्ही मस्त. आता मी ह्या चपात्या ज्या आहेत ते लाटून घेत आहे. आणि कधी कधी नाही का असं गडबड वगैरे होती आणि तुम्ही बघू शकता कधी माझ्या चपात्या जरी तेवढ्या एवढ्या गोल नसल्या ना झाल्या तरी पण चपात्या एक छान लुसलुशीत होतात आणि फुगतात बऱ्यापैकी. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी एक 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 सगळं आवरतच होते आणि मला एक फोन पण चालू होता माझ्या मम्मीचा. मम्मीला बोलत बोलतच मी हे सगळं उरकून घेत होते. आणि माझं मला माझे चार चपात्याच असतात ना माझ्या, त्यामुळे मला लवकर उरकतं. आठ वाजता जरी मी लागले ना स्वयंपाकाला, साडेआठ पावणे नऊपर्यंत माझा संपूर्ण स्वयंपाक होऊन जातो. पण आमच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, मी व्हेजिटेरियन आहे आणि हे नॉन व्हेजिटेरियन आहे. मग त्यामुळं कधी कधी असं होतं की नाही का नॉनव्हेज करायचं म्हटलं ना तर मग मला माझ्यासाठी वेगळी भाजी करावीच करावी लागते मला. मग मी मला मस्त डाळ तडका बनवला होता आणि म्हणलं राईस राईस खाईन मी, कारण मी नॉनव्हेज खात नाही. फिश खाते पण मला तेवढे आवडत नाही. मी कधी तर असं थोडासा खाऊ शकते, म्हणजे प्रॉपर नॉन व्हेजिटेरियन तर नाहीच म्हणता येणार, पण थोडंफार मी खाते. म्हणजे बिर्याणीचा राईस वगैरे, फिश कधी एखादा घास वगैरे असं खाते. तर हे बघू शकता तुम्ही मस्त चपात्या वगैरे मी करून घेत आहे. पीठ वगैरे मळलं होतं मी चांगलं, त्यामुळे नाही का चपात्या मला उरकत होत्या. आणि चार चपात्याला काय वेळ लागणार आहे, फक्त वीस मिनिट. पीठ मळून पीठ मळायला पाच लागतात आणि चपात्याला नाही का बारा तेरा मिनटं, म्हणजे पंधरा मिनटंच पकडून चला, पंधरा मिनटातच चपात्या आणि मला तेवढं इनफ होऊन जातं. हे बघा अशा कशा टमटमीत फुगतायत चपात्या. त्याच्यानंतर मी त्याच नाही का जे ज्याच्यामध्ये पीठ मळलं होतं त्याच परातीमध्ये नाही का रवा घेतला, बेसन घेतलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि हे छानपैकी नाही का मिक्स करून घेतलं, जेणेकरून त्यात जे मीठ टाकलं होतं ना मी ते त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आणि हे छान असं मी मिक्स करून घेतल्याच्यानंतर ना तव्यामध्ये नाही का तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम होऊस तो नाही का मी ह्याला व्यवस्थित असं फिशला हे लावून घेत होते, जे आपण रवा बेसन घेतलं होतं ते. हे बघू शकता तुम्ही. आणि हे जे आहे ना गॅस, तो मी नाही का असा एकदम फुल ठेवलेला आहे. आणि नंतरच्या वेळ नंतर नाही का सगळे मासे टाकल्याच्या नंतर मी त्याची फ्लेम आहे ना कमी करणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही माझे मासे तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी आणि माझा हा डे डेली रुटीन संध्याकाळचं ऑफिसवरून आल्याच्या नंतरचं, तर मला कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. हे बघू शकता तुम्ही माझे मासे वगैरे तयार झाले. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.